तीन रंग प्रतिभेचे, नारंगी, पांढरा आणि हिरवा, रंगले न जाणो किती रक्ताने, तरी फडकतात नव्या उत्साहाने. भगवान श्रीकृष्ण जयंती आणि एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीय नागरिकांना जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रामूजी कुंभरे सरपंच, माननीय विजयजी खुने ग्रामपंचायत अधिकारी, माननीय ज्ञानेश्वरजी गेडाम उपसरपंच, माननीय प्रीतम रामटेके सदस्य, माननीय कैलास आळे सदस्य, माननीय सौभाग्यवती कविता कुंभरे सदस्या, माननीय सौभाग्यवती छबिला शहारे सदस्या, माननीय सौभाग्यवती वंदना मेश्राम सदस्या, माननीय सौभाग्यवती रेश्मा दुधकवर सदस्या, माननीय सौभाग्यवती छाया कावळे सदस्या. ग्रामपंचायत कार्यालय परसटोला, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, जिल्हा परिषद गोंदिया.